SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मुंबईच्या बांद्रा पश्चिम परिसरात कोट्यवधी रुपयांच्या फसवणुकीचे उच्चभ्रू प्रकरण उघडकीस आले असून मंत्रालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची बनावट ओळख दाखवून आणि खोट्या सरकारी कागदपत्रांचा वापर करून एका व्यावसायिकाला 6 कोटी रुपयांना गंडवण्यात आलंय. या प्रकरणात तुफैल इद्रिस खान या व्यावसायिकाच्या तक्रारीवरून बांद्रा पोलिसांनी नितीन गुप्ता, रमेश बनसोडे, बालाजी पवार, उद्धव भामरे आणि कौस्तुभ भामरे या 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. बांद्रा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार तौफेल खान हे NDDS private limited या कंपनीचे मालक असून आरोपी नितीन गुप्ता हा त्यांचा श्रम सल्लागार होता. गुप्ताने रमेश बनसोडे, बालाजी पवार, उद्धव भामरे आणि कौस्तुभ भामरे यांना मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी, मंत्र्यांचे खास सहाय्यक OSD आणि IAS अधिकारी म्हणून ओळख करून दिली होती. आरोपींनी खान यांना 150 कोटीच्या सरकारी प्रकल्पाचे ऑर्डर मिळवून देण्याचे आमिष दाखवत प्रक्रिया पुढे नेण्यासाठी मोठ्या रकमेच्या कमिशनची मागणी केली. खान यांनी आपले नातेवाईक, मित्र आणि व्यावसायिक संपर्कातून एकूण 6 कोटी रुपये जमा करून आरोपींना दिले. ही रक्कम मंत्रालयाजवळील ठिकाणी काही वेळ वाहनांच्या माध्यमातून पोहोचण्यात आली. आरोपींनी एक बनावट शासन निर्णय GR पेनड्राईव्हद्वारे देऊन ऑर्डर अंतिम झाल्याचा बनाव केला. मात्र तज्ज्ञांकडून त्याची चौकशी केल्यानंतर तो दस्तावेज पूर्णतः खोटा असल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर बालाजी पवार व इतर आरोपींनी फसवणूक उघड न होण्यासाठी धमक्या देऊन दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. अखेर तुफैल खान यांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली असून पोलिसांकडून या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे. मंत्रालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नावाचा गैरवापर करून घडवलेली ही कोट्यवधींची फसवणूक उघडकीस आल्याने खळबळ उडाली होती.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.